हां, सर्वांना नमस्कार. My scholar point या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला जे स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त गणित आहे त्या सर्व गणिताचे सर्व काठिण्य पातळीवरचे गणिताचे उदाहरणं तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. त्याचबरोबर जे स्कॉलरशिपसाठी बुद्धिमत्ता आहे किंवा इतर स्पर्ध सर्व स्पर्धा परीक्षेसाठी जे बुद्धिमत्तेचे उदाहरणं आहेत महत्त्वाचे, ते सर्व उदाहरणं तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळणार आहेत. त्यामुळं आपले व्हिडिओ अवश्य पहा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि प्रत्येक गणित समजून घ्या. चला, आजच्या व्हिडिओमध्ये पण आपण अशाच प्रकारे नवोदयच्या गणिताचा सराव करणार आहोत. जितका जास्त सराव कराल तेवढा तुम्हाला फायदा होईल. चला, पहिलं गणित या ठिकाणी अभ्यास. एक बस अ शहरापासून ब शहराकडे ताशी पंचेचाळीस किलोमीटर वेगाने निघाली. तिने चार तासात अर्धे अंतर कापले, तर अ आणि ब या शहरातील अंतर आहे. अ शहरापासून ब शहराकडे निघालेली आहे आणि ताशी पंचेचाळीस किलोमीटर वेगाने ती निघाली. चार तासात तिचं अर्धा अंतर झालेलं आहे. तर अ आणि ब मध्ये अंतर किती पहा. चार तासामध्ये अर्धा अंतर म्हणजे ती तासाला किती जाती पहा, पंचेचाळीस किलोमीटर जाती तासाला, एका तासाला पंचेचाळीस. आणि ती बघा चार तासात किती गेली. मग मग आपण काय करू, पंचेचाळीस गुणिले चार करू, चार पंचवीस, हात चारले दोन, चार सोळा दोन अठरा, म्हणजे किती एकशे ऐंशी किलोमीटर तासामध्ये गेलेली आहे. आणि एकशे ऐंशी किलोमीटर गेल्यानंतर तिचं अर्ध अंतर झालेले म्हटलेले. मग त्या अ ते ब मध्ये अंतर पूर्ण किती होईल, मग अर्ध म्हणजे एकशे ऐंशी, पूर्ण म्हणल्यानंतर त्याचं दुप्पट करू आपण, म्हणजे किती झालं तीनशे साठ किलोमीटर अंतर. अ आणि ब या ठिकाणामधलं अंतर असेल तीनशे साठ किलोमीटर. चला दुसरं उदाहरण बघा. दोन संख्यांची बेरीज एक लाख तेवीस हजार चारशे छप्पन आहे. जर एक संख्या दुसरीपेक्षा चोवीस हजार तीनशे छप्पन्न ने कमी असेल तर त्या दोन्हीपैकी मोठी संख्या कोणती? दोन संख्यांची बेरीज दिलेली पहा, त्याच्यामधली एक संख्या कमी सांगितलेली, दुसरी संख्या तिच्यापेक्षा मोठी आहे. मग मोठी संख्या कोणती? एक लक्षात घ्यायचं, दोन्हीची बेरीज किती आलेली आहे एक लाख तेवीस हजार चारशे छप्पन्न, त्यातली कितीने कमी एक म्हणजे जी मोठी असणारी संख्या आहे ती चोवीस हजार तीनशे नी मोठ तीनशे छप्पन नी मोठी आहे आणि लहानी असणारी तेवढ्यानी कमी आहे. मग कितीनी ज्या मोठी आहे, मोठी संख्या आपण ती काढू बघा कितीने मोठी आहे ती. मोठी संख्या चोवीस हजार तीनशे छप्पन्न. आता इथं जर आपण वजाबाकी केली नऊ हजार शंभर हे झाली पहा. आता जी मोठी आहे ती आपण काय केलं, बाजूला काढली. कधी पण एक लक्ष द्यायचं, ज्यावेळेस वयाचं पण तसं येतं, एकाचं वय एवढ्या वर्षांनी मोठ जास्त आहे त्यावेळेस काय करायचं, जे जास्त आहे ते बाजूला काढून घ्यायचं. म्हणजे चोवीस हजार तीनशे छप्पन बाजूला काढले, राहिलेल्याचे दोन बरोबर भाग करायचे, दोन भाग करायचे म्हणजे नव्याण्णव हजार शंभर याला दोन्ही भागायचं.
बेचोक आठ एक उरला, ब्याण्णव अठरा एक उरला, बे पंचे दहा एक उरला, बे पंचे दहा आणि शून्य. किती आलं? एकोणपन्नास हजार पाचशे पन्नास. बेचोक आठ एक उरला, ब्याण्णव अठरा एक उरला, बे पंचे दहा एक उरला, बे पंचे दहा आणि शून्य. म्हणजे किती झाली पहा, एकोणपन्नास हजार पाचशे पन्नास. हे बरोबर दोघांचे निमे निमे केले. आता त्यात काय करायचं, जी मोठी विचारली ना मग कितीने मोठी ती त्याच्यात मिसळायची, प्लस चोवीस हजार तीनशे छप्पन मिसळायचे त्याच्यात. सहा दहाशे शून्याचा हातच्याला एक नऊ, तेराशेला तीनाचा हातच्याला एक सात. म्हणजे मोठी असणारी संख्या कोणती, तर मोठी आहे त्र्याहत्तर हजार नऊशे सहा ही झाली मोठी संख्या. ज्यावेळेस अशी बेरीज दिलेली असेल, मोठी संख्या दिली लहान संख्या दिली, त्यावेळेस ती कितीने मोठी कितीने लहान आहे त्या बेरजेमधून वजा करायचं. मग राहिलेले जे भाग आहे त्याचे दोन बरोबर भाग करायचे आणि जी मोठी संख्यामध्ये जेवढे वजा केलेले होते ते मिसळायचे, म्हणजे ती मोठी संख्या निघते. आणि लहान संख्या जर असेल तर बरोबर जेवढे भाग केले त्यातलाच एक भाग म्हणजे लहान संख्या. नऊ आठ हे अंक प्रत्येकी एक एकदा वापरून तीन अंकी नैसर्गिक संख्या किती तयार होतील? पहा, हे तीन अंक दिलेले आहेत आणि त्यानुसार आपल्याला विचारले की तीन अंकी किती संख्या तयार होतील. एक लक्षात घ्यायचं, शून्य जर आला तर चारच संख्या तयार होतात पहा, आणि शून्य नसेल तर सहा. बघा शून्य आल्यानंतर चारच संख्या तयार होतील. बघा नऊ पासून सुरू होणाऱ्या नऊशे ऐंशी आणि नऊशे आठ, आठ पासून सुरू होणाऱ्या आठशे नव्वद, आठशे नऊ. बघा एवढ्याच चार संख्या तयार होतील. आणि जर शून्य जर नसता तर तीन अंकापासून सहा संख्या तयार होतात. पहा ह्या संख्या काढायला आपल्याला तितका वेळ नसतो, त्यामुळे आयडिया लक्षात ठेवायची की ज्यावेळेस शून्य नसेल त्यावेळेस सहा संख्या तयार होतील आणि शून्य असल्यानंतर चारच संख्या तयार होतात. म्हणजे एकूण किती नैसर्गिक संख्या तयार होतील? चार नैसर्गिक संख्या तयार होतील. चला पुढचं उदाहरण बघा. पुढीलपैकी कोणती संख्या आहे की त्याला दहा, पंधरा, चोवीस आणि तीस ने भागले असता बाकी शून्य उरते, तर ती संख्या कोणती? दहाने, पंधराने, चोवीसने आणि तीसने भागले असता म्हणजे निशेष भाग जातो, बाकी जर शून्य उरते म्हणजे निशेष भाग जातो. बघा पहिली संख्या जर घेतली आपण साठ, साठला काही चोवीसने भाग जात नाही कारण चोवीसच्या पाढे साठ येत नाहीत, नव्वदला पण नाही. आणि बघा एकशे वीस ही संख्या अशी असेल की त्याला पंधराने पण भाग जाते, दहाने भाग जाते आणि चोवीसने पण भाग जातो, तीसने पण भाग जातो. म्हणजे एकशे वीस ही संख्या अशी आहे की तिला या चारही संख्येने भाग जातो. चला पुढचं उदाहरण बघा. एका चंचुपात्रात नव्वद मिलीलिटर पाणी आहे, चंचुपात्राचा चार छेद पाच भाग रिकामा आहे, तर ते चंचुपात्र पूर्ण भरण्यासाठी त्यात किती पाणी ओतावे लागेल? बघा चंचुपात्रामध्ये नव्वद मिलीलिटर पाणी आहे आणि त्यातला चार छेद पाच भाग रिकामा आहे आणि आता ते पूर्ण चंचुपात्र भरण्यासाठी त्यात किती पाणी लागेल असा प्रश्न विचारलेला आहे. पहा तर एक लक्षात घ्यायचं, चार छेद पाच भाग जो आहे हा भाग एवढा रिकामा आहे.
आणि भरलेला किती पहा, नव्वद मिलीलिटर पाणी भरलेले, त्याच्यामध्ये नव्वद मिलीलिटर हे पाणी भरले आणि हे चार छेद पाच भाग रिकामा आहे. मग एक लक्षात घ्यायचं, चार छेद पाच भाग रिकामा आहे म्हणजेच पाच भागापैकी चार भाग रिकामे, म्हणजे पाच भागापैकी फक्त एकच भाग भरलेला आहे, तो म्हणजे नव्वद मिलीलिटर. पाच भागापैकी एकच भाग भरलाय तो म्हणजे नव्वद मिलीलिटर आणि पाच भागापैकी चार भाग हे रिकामे आहेत. मग एक छेद पाच भाग म्हणजे नव्वद, म्हणजे एक भाग म्हणजे नव्वद, मग चार भाग म्हणजे किती बघा, एक भाग म्हणजे नव्वद मिलीलिटर, कारण एकच भाग भरलाय म्हणजे नव्वद मिलीलिटर भरलाय. मग असे चार भाग राहिलेत भरायचे, मग चार भाग म्हणजे किती, म्हणून काय करावं लागेल, चार गुणिले नव्वद करावे लागतील, बरोबर नऊ चौक छत्तीस म्हणजे तीनशे साठ मिलीलिटर पाणी आणखीन त्याच्यात काय करावं लागेल, भरावं लागेल. चार छेद पाच भाग भरायचा राहिलेला आहे म्हणजे अपूर्ण आहे, तो रिकामा आहे आणि तेवढंच भरायचे म्हणल्यानंतर तीनशे साठ मिलीलिटर पाणी भरावं लागेल. चला पुढचं उदाहरण बघा. एका माणसाने सरळ व्याजाने रुपये सहा हजार कर्ज घेतले, व्याजाचा दर दर साल दर शेकडा आठ आहे. आठ महिन्यानंतर त्याला परत करावी लागणारी रक्कम किती पहा, सहा हजार रुपये कर्ज घेतलेले आणि त्याचा व्याजाचा दर आठ दिलेला आहे आणि रक्कम ती आठ महिन्यांना परत करायची, तर किती रक्कम भरावी लागेल. रक्कम भरावी लागेल म्हणजे व्याज आणि मुद्दल असे मिळून रास किती भरावी लागेल असं दिलेलं आहे. मग काय काय दिले ते आपण पहिल्यांदा लिहून काढू. बघा, मुद्दल दिलेले आहे, मुद्दल बरोबर सहा हजार रुपये, दर दिलेला आहे, दर किती दिलेला आहे, आठ दिलेला आहे. आता आठ महिने ही मुदत झाली, मुदत दिलेली बघा आठ महिने. आता आपण काय करू त्या आठ महिन्याचं, कारण बघा दर साल दर शेकडा असतं, दर सालाला असतं, महिन्याला नाही. मग त्या महिन्याचं आपण सालामध्ये रूपांतर करून घेऊ. महिन्याचं सालामध्ये रूपांतर करत असताना एका सालामध्ये म्हणजे एका वर्षामध्ये बारा महिने, तर त्याच्यातले आठ महिने अशा प्रकारे मांडून घेऊ, त्याचं संक्षिप्त रूप करू. चार दोन आठ आणि चार त्रिक बारा, म्हणजे मुदत किती झाली बघा, दोन छेद तीन वर्ष, वर्षामध्ये करून घेतलेली आपण, म्हणून त्याला वर्षाचे बारा महिन्यांनी भागितलेले. आता आपण काय करू, व्याज काढून घेऊ, व्याजाचं सूत्र मांडून घेऊ. व्याज बरोबर म गुणिले द गुणिले क म्हणजेच मुद्दल गुणिले दर गुणिले क म्हणजे काळ किंवा मुदत भागिले शंभर. म म्हणजे मुद्दल किती आहे, सहा हजार आहे, गुणिले दर आहे आठ आणि मुदत किती आहे दोन छेद तीन, तीन खाली येऊ देऊ आणि खाली भागिले शंभर, याच्यामध्ये गुणाकार चिन्ह मांडू. हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले, तीन एक तीन, तीन दोन सहा वीस, किती आलं बघा, वीस गुणिले दोन, वीस दोन्ही चाळीस, चाळीस गुणिले आठ बरोबर आठ चौक बत्तीस, म्हणजे तीनशे वीस रुपये हे काय झालं, व्याज झालं. आता व्याजासहित आपल्याला मुद्दल परत करावी लागणार आहे. म्हणजे मुद्दल किती होती पहा, पहिले सहा हजार होती मुद्दल आणि त्याच्यामध्ये व्याज किती झालेले, प्लस व्याज, व्याज किती आहे तीनशे वीस. मग किती रक्कम परत करावी लागेल आपल्याला, सहा हजार तीनशे वीस ही रास आपल्याला परत करावी लागेल. तीन पुस्तकांची सरासरी किंमत सोळा दिलेली, म्हणजे वर तीन पुस्तकांची एकूण किंमत झाली अठ्ठेचाळीस. आता जर पहिल्या ह्याचं जर पाहिलं आपण तर किती येईल पहा, दोन पुस्तकांची दहाशेला शून्य सात चार पन्नास येईल, म्हणजे तीन पुस्तकांची बेरीज अठ्ठेचाळीस आहे, म्हणजे दोनची पन्नास कशी येईल, नाही येणार, म्हणजे हा पर्याय येणार नाही. दुसऱ्या पर्यायामध्ये बघा यांची बेरीज आली त्रेचाळीस, म्हणजे ह्याच्यापेक्षा कमी आहे, म्हणजे हा पर्याय येऊ शकतो. तरी परंतु आपण पुढचे पर्याय बघू. यांची बेरीज येईल एकावन्न, या दोन्ही तीन पुस्तकांच्या बेरजेपेक्षा दोन पुस्तकांची बेरीज जास्त होईल, म्हणजे हा सुद्धा पर्याय येणार नाही. ह्याची बेरीज सुद्धा किती येईल पहा, एकोणपन्नास, म्हणजे तीन पुस्तकांची बेरीज आहे अठ्ठेचाळीस, यांची दोन पुस्तकांचीच बेरीज एकोणपन्नास येईल, म्हणजे हा पर्याय येणार नाही. म्हणजे हा दोन नंबरचा पर्याय येऊ शकतो, कारण तीन पुस्तकांची बेरीज अठ्ठेचाळीस आहे म्हणजे दोनची त्रेचाळीस असू शकते आणि एका पुस्तकाची पाच किंमत असू शकते. तर पहा विद्यार्थ्यांनो, जास्तीत जास्त गणिताचा सराव करा आणि जास्तीत जास्त मार्क मिळवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.